एक महत्त्वाची राजकीय बातमी पाहणार आहोत. शिरूर लोकसभा मतदारसंघात 6 पैकी 3 जागांवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं दावा केलाय. शिरूर लोकसभा निवडणुकीच्या यशानंतर महाविकास आघाडी विधानसभेच्या तयारीला लागली असून शिरूर लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडी एकत्र लढणार आहे. 6 पैकी 3 जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळावी अशी आग्रही मागणी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश भोर यांनी केली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेची ताकद मोठी असून पक्षफुटीच्या राजकारणात शिरूरमधून एकही शिवसैनिक बाहेर पडला नसल्यानं शिरूरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ताकद मोठी असल्यानं शरदचंद्र पवार पक्षाच्या बरोबरीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जागा मिळाव्यात अशी आग्रही मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. जुन्नर आंबेगाव खेड तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं मंचर येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी ही मागणी केली आहे.
जिल्हा प्रमुख अशोकजी खांडेभराड यांनी सांगितलं की शिरूर लोकसभा मतदारसंघातील 3 जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला आल्या पाहिजे. अतिशय रास्त अशा प्रकारची मागणी आहे. मला वाटतं त्यांनी जरी जागा जरी मागितली असेल तरी ती मागणी रास्त झाली असती, कारण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्व तालुक्यामध्ये शिवसैनिकांनी जीवाचं रान केलं. त्यांच्याकडे बूथ लावायला सुद्धा माणसं नव्हती, तिथे सैनिकांनी बूथ लावली आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणजे त्यांनी कशाची अपेक्षा न करता त्याच्या डिटेलमध्ये काय नाही, त्यांनी कशाची अपेक्षा निरपेक्षपणे अगदी शिवसैनिकांनी काम केलं आणि खऱ्या अर्थानं शिवसैनिकांनीच ही निवडणूक हातात घेतली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणून अशोकजी खांडेभराड यांनी जी मागणी केलेली आहे की कमीत कमी 3 तरी जागा आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळायला पाहिजेत, ही अतिशय रास्त प्रकारची मागणी त्यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे माझी मागणी राहील आणि त्याच्या मागणीला मी संपूर्णपणे पाठिंबा देत आहे.
पक्षाच्या वतीने शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आता भगव्या सप्त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचे औचित्य साधून पक्षाच्या वतीने शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जी राजकीय परिस्थिती आहे, लोकसभेची निवडणूक झाली, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आघाडीच्या खासदार झाला, 1,40,41,000 मताधिक्य ह्या मतदारसंघामध्ये मिळालं. पण संपूर्ण मतदारसंघ जर पाहिला तर प्रत्येक तालुक्यामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली. मी तर मध्यंतरी एक पत्रकार परिषद झाली त्यावेळेस सांगितलं होतं की ही जागा लोकसभेची खऱ्या शिवसेना पक्षाची, 3 वेळा या ठिकाणी शिवसेनेचा खासदार झालेला आहे. पण आता चालू परिस्थितीमध्ये आघाडीचा खासदार असल्यामुळं मी त्यावेळेस कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना विनंती केली होती, आपणही ही जागा मागितली पाहिजे, आपली हक्काची जागा आहे. कारण ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जागा होती, परंतु विद्यमान खासदार असल्यामुळं पण आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 6 विधानसभेपैकी आमचं म्हणणं आहे कमीत कमी 3 जागा मिळावी. आमची संघटना बांधणी आहे, गावागावात कार्यकर्ता आहे, आमचे आजही बूथ प्रमुख, पोलिंग एजंट, BLO हे सगळे तयार आहे. पक्ष बांधणी अत्यंत मजबूत आहे. माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी पहिला आढावा दिला की जुन्नरचा आमदार आमचे होते, इथं आदरणीय माजी आमदार बाळासाहेब दांगट या ठिकाणी बसलेले ते आमदार होते, दोनदा आमदार होते. आंबेगावमध्ये सुद्धा आमचे राजाभाऊ आणि अनेक पदाधिकारी निवडणूक लढले. 60,000पेक्षा जास्त मतं ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेनेला मिळालेली आहे. आमच्या खेडमध्ये मी स्वतः 2009ला थोड्या मतांनी पडलो, 7,000 मतांनी पडलो. सुरेश भाऊ गोरे तिथे शिवसेनेचे आमदार झाले. भोसरीमध्ये सुद्धा 1200 मतांनी आमचे सुलभाताई पडल्या. हडपसरमध्ये
माध्यमातून पुन्हा एकदा तमाम सर्व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित असणारे शिवसैनिक आपापल्या तालुक्यामध्ये, गावामध्ये भगवा झेंडा खांद्यावर घेऊन लोकांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. आणि तुम्हा सर्वांना कल्पना असेलच की नुकतंच या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं बुगुल वाजू लागलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. महाराष्ट्रात मध्यंतरी शिवसेना काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनतेनं जो पाठिंबा या महाविकास आघाडीला दिलेला आहे तो पाठिंबा गृहीत धरून जनमताचा कौल आजही तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी महाविकास आघाडीच्याच मागे असलेला आपल्याला दिसतोय. ज्या ज्या ठिकाणी उद्धव साहेब जात आहेत, आदित्य साहेब जात आहेत, शिवसेनेचे सगळे नेते जात आहेत, त्या ठिकाणी प्रचंड जनसमुदाय जमतो, त्यांचं स्वागत होतं आणि सर्वांची एकच मागणी असते की पुन्हा एकदा महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री व्हावेत, ही सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. म्हणून आज या ठिकाणी तुम्हा सर्व पत्रकारांना आम्ही बोलवलेलं आहे, तुमच्याशी संवाद साधणार आहोत. या शिरूर लोकसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आज आलेले आहेत. सर्वांच्या वतीनं प्रथमतः मी तुमचं स्वागत करतो आणि जी काय या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका आहे ती भूमिका तुमच्यासमोर मांडण्याचं काम आमचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख करतील. मी या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो आणि पुढील सगळी काय जी दिशा आहे, पुढील सगळा प्रवास आहे, विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून शिवसेना पक्षाची भूमिका ही मांडण्याचं काम सन्माननीय जिल्हा प्रमुख हे आपल्यासमोर करतील आणि ते जे भूमिका मांडतील ती भूमिका या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची भूमिका असणार आहे आणि त्या भूमिकेला अनुसरून या परिसरातील
तुम्ही बोला, जिल्हा प्रमुख बोला.
लोकसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना जय महाराष्ट्र करतो, आपलं स्वागत करतो. आज उपस्थित झालेले आहेत आणि महत्त्वाची जी बाब आहे की शिरूर लोकसभेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून विधानसभेला 6पैकी 3 जागा मिळाव्यात अशी आमची आग्रही मागणी आहे. ही मागणी करण्यासाठी सगळे जबाबदार पदाधिकारी आज पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत.
लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेला पूर्वी या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा खासदार होता. जवळपास 3,02,000 लोकसभेला शिवसेनेचा खासदार निवडून आलेला होता. परंतु नंतरच्या काळामध्ये महाविकास आघाडीचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं निवडून आले आणि ते निवडून येण्यामागे शिवसेनेचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आपण सगळ्यांनी बघितलं असेल, निवडणुकीच्या काळामध्ये शिवसेना अतिशय ॲग्रेसिव्ह होती. शिवसेनेचा केडर बेस हा निवडणुकीच्या काळामध्ये अगदी बूथप्रमुखांपासून तर गावोगाव गटप्रमुख मतदार घेऊन येऊन मतदान करून घेण्यापर्यंत शिवसैनिकांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे. आणि या निमित्ताने आम्ही पक्षाकडे आणि महाविकास आघाडीकडे मागणी करत आहोत. शिवसेना या मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग आहे आणि म्हणून या मतदारसंघामध्ये शिवसेनेला 6पैकी 3 जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मिळाव्यात. विधानसभेसाठी सगळे साईचे साई मतदारसंघ स्ट्रॉंग आहेत. पूर्वी जुन्नरला शिवसेनेचा आमदार होता, खेडला आमदार होता, हडपसरला आमदार होता. आंबेगावची जागासुद्धा अतिशय कमी फरकाने पराभूत झाले. आंबेगावला खासदार होते. भोसरी झाले आणि 2014ला शिरूरला देखील शिवसेनेनं ज्यावेळी युती तुटली त्यावेळी वेगळे वेगळे लढले होते, त्यावेळी देखील चांगलं मताधिक्य मिळवलेलं होतं. त्यामुळे आमची शिवसेना पक्षाच्या वतीनं महाविकास आघाडीकडे आमची आग्रही मागणी आहे की आम्हाला 6पैकी 3 जागा विधानसभेसाठी मिळाव्यात, यासाठी आम्ही मागणी करत आहोत. म्हणून आपल्याला या निमित्तानं पत्रकार परिषदेला आपल्याला विनंती करून बोलवलेलं आहे.